आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
आरोपीकडून चोरीस गेलेले १ चारचाकी वाहन व ५ दुचाकी वाहने असा एकूण 14,25,000 रुपयांचा मुद्देमाल काळेपडळ पोलिसांनी जप्त केला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काळेपडळ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 65/2025 भारतीय न्याय संहिता कलम 303(2) प्रमाणे गुन्हा नोंद असून सदर दाखल गुन्ह्यातील आरोपी इसम याचा शोध घेण्याकामी काळेपडळ पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार महादेव शिंदे व नितीन ढोले यांना त्यांच्या बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने यातील आरोपी इसम यास सदर दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या दुचाकी गाडीसह देसाई हॉस्पिटलच्या पाठीमागे पाण्याच्या टाकीजवळ मोकळ्या मैदानात मिळून आला. त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव स्वप्नील नागनाथ होनमाने, वय 23 वर्षे, राहणार लेन नंबर 3 ओ, गजानन नगर समोर, फुरसुंगी, पुणे असे सांगितले. तसेच त्याच्या ताब्यात असलेल्या दुचाकी गाडीच्या कागदपत्राबाबत विचारपूस केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यामुळे त्यास दुचाकी गाडीसह ताब्यास घेऊन त्याच्याकडे अधिक तपास करता त्याने सदरची गाडी ही संकेत पार्क, काळेपडळ येथून चोरी केल्याची कबुली दिली. त्यामुळे सदर गाडीच्या वर्णनावरून काळेपडळ पोलीस स्टेशन अभिलेखावर माहिती घेता काळेपडळ पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद असल्याचे समजले आहे. तरी सदर आरोपी इसमास दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. तसेच त्याने पोलीस तपासा दरम्यान दिलेल्या निवेदनामध्ये काळेपडळ पोलीस स्टेशन फॉक्सवॅगन विटो चारचाकी वाहन 1, यामाहा R15 2 दुचाकी, हिरो स्प्लेंडर दुचाकी 1, पॅशन प्रो दुचाकी 1, चंदननगर पोलीस स्टेशन यामाहा R15 1 अशा 14,25,000 रुपयांच्या 5 दुचाकी व 1 चारचाकी वाहने हे चोरी करून नेलेला मुद्देमाल हा त्याच्याकडून हस्तगत करून काळेपडळ पोलीस स्टेशनकडील 5 व चंदननगर पोलीस स्टेशनकडील 1 असे 6 गुन्हे उघडकीस आणले आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील, पोलीस निरीक्षक गुन्हे अमर काळंगे यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे व यातील तपासी अंमलदार पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, युवराज दुधाळ, दाऊद सय्यद, प्रतीक लाहिगुडे, पोलीस अंमलदार शाहिद शेख, नासीर देशमुख, अतुल पंधरकर, श्रीकृष्ण खोकले, नितीन शिंदे, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे यांच्या पथकाने केली आहे.